औरंगाबाद अर्थात छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार शिवसेना नेते संदीपान भुमरे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत आज अर्ज दाखल केला. अर्ज दाखल करण्यापूर्वी भुमरे यांनी रॅली काढून शक्तीप्रदर्शन केलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड, केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे आदी नेते रॅलीत सहभागी झाले होते. देशाची वाटचाल महासत्तेच्या दिशेनं करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशिवाय पर्याय नाही, असं मुख्यमंत्र्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना म्हटलं.
या देशाला अधोगतीकडे नेण्याचं काम दोन हजार चौदा पूर्वी या देशामध्ये बॉम्बस्फोट झाले, दंगली झाल्या, भ्रष्टाचार झाले, मोठमोठे घोटाळे झाले. आता या त्याचा हिशोब त्यांनी दिला पाहिजे. लोकांनी आता ठरवलेलं आहे या अबकी बार ते काय मोदीजींनी संकल्पाने निर्धार केले आहे चारसो पार आणि फिर एक बार मोदी सरकार म्हणून जे आज सगळ्यांनी ठरवलंय की या देशाला पुढे न्यायचं असेल, या देशाला विकासाकडे न्यायचं असेल, या देशाला प्रगतीकडे न्यायचं असेल, हा देश महासत्तेकडे न्यायचा असेल तर मोदींशिवाय पर्याय नाही.
पुणे लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांनी आज अर्ज दाखल केला. भाजपा नेते चंद्रकांत पाटील यावेळी उपस्थित होते. अर्ज दाखल करण्यापूर्वी मोहोळ यांनी रॅली काढत जोरदार शक्तीप्रदर्शन केलं. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, चंद्रकांत पाटील, शिवसेनेचे नेते उदय सामंत यांच्यासह महायुतीचे नेते रॅलीत सहभागी झाले होते. भाजपा सत्तेत असेपर्यंत संविधानाला धक्का लागणार नाही, असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे.
राहुल जी को पहले इस बात का जवाब देना चाहिए, सत्तर साल उनकी सरकार रही, उन्होंने कश्मीर में भारत का संविधान क्यों नहीं लागू किया? राहुल गांधी को इस बात का जवाब देना चाहिए, उन्नीस सौ पचहत्तर में इमरजेंसी लगाकर संविधान के साथ खिलवाड़ किसने किया? राहुल गांधी को इस बात का जवाब देना चाहिए कि उनके गोवा के साउथ गोवा के प्रत्याशी कहते हैं कि गोवा में भारत का संविधान लागू नहीं होना चाहिए. पहले इसका तो जवाब दे. अरे नरेंद्र मोदी उस व्यक्ति का नाम है जिस व्यक्ति ने ये कहा कि डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर का संविधान था, इसलिए चाय बेचने वाला देश का प्रधानमंत्री बना है. और जब तक नरेंद्र मोदी जी है, जब तक बीजेपी है, तब तक संविधान के साथ कोई छेड़छाड़ नहीं कर सकता.
शिरूर लोकसभा मतदारसंघातले महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांनीही आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत शक्तीप्रदर्शन करत अर्ज भरला.